नमस्कार, मी रिनेश रंजन. आपल्याला ठाऊक आहे का, बातम्यांवर बातमी लिहिण्याची आणि असं बोलण्याची वेळ या महाराष्ट्रावर यापूर्वी कधीच आली नव्हती. त्याचं कारण नेमकं काय आहे ते आधी आपण आज जाणून घेऊया. मित्र हो, तुम्ही किमान एक आठ दहा वर्ष मागे जाऊन बघा, थोडी आठवण घ्या, थोडं डोकं खाजवा वाटलं तर. आपण अर्थात तुम्ही आम्ही जेव्हा कोणत्या कामानिमित्ताने पूर्वी घराबाहेर पडायचो तेव्हा कुणी आपल्याला रस्त्यात भेटलं तर एक दुसऱ्यांमध्ये एक साधी सरळ स्नेहाने प्रेमाने तुडुंब भरलेली चर्चा व्हायची. अगदी प्रेम असायचं आणि हालचाल विचारायचं, काय कसं काय चाललंय, काय सुरू आहे सध्या तुमचं, असं वगैरे, तब्येत वगैरे ठीक आहे ना, काय म्हणते तुमची नोकरी, किंवा कसा काय सुरू आहे व्यवसाय धंदा शेती वगैरे वगैरे वगैरे. बस. तेव्हा मित्र हो, पुढचा माणूस देखील सेम अगदी समांतर हेच बोलायचं. मग तो मित्र असो, नातेवाईक असो वा सहज भेटणारा एखादा वाटसरू तिराईत माणूस असो. मित्र हो, आता परिस्थिती अगदी बदललेली आहे. आता हल्ली अलीकडे गेल्या आठ दहा वर्षात या सर्व चर्चा किंवा अशा प्रकारचे संवाद अगदी बंद पडले आहेत, हे तुमच्या लक्षात येईल. अलीकडे भलतंच काहीतरी सुरू असतं हो. रस्त्यावर कुणी भेटलं तर आपण सहज विचारतो ना, प्रत्येकालाच विचारतो जो भेटणार असतो त्याला, कसं काय, कुठं निघालात? मित्र हो, लगेच उत्तर येतं, अरे काही नाही, आधार कार्ड लिंक करायचं आहे. पॅन कार्ड मी पूर्वीच लिंक केलं होतं, पण पण तरी देखील मेसेज मला फोनवर येत आहेत. कुणी काही वेगळंच बोलतो, गाडीची नंबर प्लेट बदलवायची आहे, स- सगळे टेन्शनमध्ये दिसतात. एखादा भेटतो आणि म्हणतो बँकेत मॅनेजरनी बोलावलं आहे काही कामाने. कुठलं काम आहे तर शेतीचं कर्ज भरायचं आहे, सेटलमेंटसाठी निघालो कारण नवीन कर्ज घ्यायचं आहे. बस याच चर्चा, दुसरं काहीही नाही, काही हालचाल नाही, एक दुसऱ्यांचं सुखदुःख नाही. मध्येच एखादा एखाद्या वेळी विद्यार्थी भेटतो, सांगतो परीक्षेची डेट बदलली, मी तर चक्क सेंटर नागपूर, वर्धा, अमरावती अशा प्रकारचं लिहिलं होतं, पण मला सेंटर सोलापूर मिळालं, सोलापूरचं तिकीट बनवायला निघालो आहोत. अरे तिसरा काही भलताच बोलतो, तो म्हणतो माझी दोन एकर शेती, माझं दोन एकर शेत महाराष्ट्र शासनाच्या नावाने लागलं. अरे झोपच गायब झाली म्हणतो. विचारपूस केली त्याने त्या साहेब लोकांना, तेव्हा चुकून झाला आहे असं म्हणतात पटवारी आणि तिथले काही संबंधित अधिकारी, की हे चुकून झालं आहे.
त्यांनी विचारलं की केव्हा व्यवस्थित होईल हे सगळं. पुढचा अधिकारी किंवा पटवारी म्हणतो सहा महिने लागेल, म्हणून आता वकिलाकडे निघालो. बस याच चर्चा. पुन्हा दुसरं दुसरा कुणी भेटतो, नातेवाईक म्हणतो या महिन्याचा पगार अजूनपर्यंत झाला नाही, सरकारी नोकरीत असावा, कदाचित लाडक्या बहिणींमुळे आमचा पगार लेट होत आहे. अरे विवंचना, त्रास, दुःख, त्रागा. मित्र हो, ही गंमत नाही. असंच काहीतरी दररोज ऐकायला मिळतं. पूर्वी हे ऐकायला मिळायचं नाही. एक दुसऱ्यांचा हालचाल फक्त विचारायचा. आणि फक्त गेल्या सहा आठ वर्षात हा सगळा सावळा गोंधळ सुरू आहे. आणि म्हणूनच ही अशीच चर्चा सगळीकडे सारखी सुरू असते. आणि याच बदललेल्या चर्चेचं रूपांतर आता मात्र राजकारणाकडे घेऊन जात आहे. अहो, पूर्वी कधीच राजकारणावर न बोलणारा माणूस अलीकडे राजकारणावर बोलू लागला आहे. मग राजकारण राजकारणाबद्दल काय बोलायचं तर मग काय चर्चा? तर तुमच्या गावात सरपंच कोण आहे, कुठल्या पक्षाचा आहे, आमचा आमदार अमुक अमुक आहे, तुमचा नेता त्या पक्षात का गेला, अजितदादांचं घर फुटलं म्हणते, राणे भाजपात गेले, राज ठाकरे मातोश्रीवर जाणार आहेत अशी मी बातमी वाचली असं म्हणतात, त्या बच्चू कडूंचं तोंड फडणवीसांनी दाबलं म्हणतात, ते आंदोलन संपलं शेतकऱ्यांचं, तिथं घरफोडी झाली, इथं पक्षफोडी झाली, काल संसदेत हाणामारी झाली, फडणवीस राज ठाकरेंना भेटले, उद्धव ठाकरे त्यांच्यावर चिडले. बस याच चर्चा दिवस रात्र. काय चाललंय काय? मित्र हो, हसायला पाहिजे पण हसू नका, कारण आपला महाराष्ट्र बुडतो आहे आणि याला कोण गिळतो आहे हे लक्षात घ्या. राजकीय संस्कृती सडते आहे, महाराष्ट्र बुडते आहे. सावधान व्हा, सावध व्हा. हे असंच सुरू आहे. अरे एवढंच नाही तर तुम्हाला माहिती आहे, त्या एस टी बसमधला एक वेगळाच तमाशा सध्या हल्ली सुरू आहे. धड सुखाचा प्रवास प्रामाणिक लोकांसाठी नाही. फुकटात प्रवास करणारे बसून फिरतात, त्यांना जागा मिळते, आणि तिकीट काढून चढणारे दंडा पकडून बिचारे थकून जातात. बसचा कंडक्टर कावर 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 कावरा वावरा होतो, कावर कावर करतो. कुणामुळे कावरतो हे कळायला मार्ग नाही. हल्ली एस टी बसेसमध्ये चिक्कार गर्दी असते, चिक्कार गर्दी. कंडक्टरला विचारलं, असे चिडचिड का करत आहात तुम्ही? तर कंडक्टर म्हणतो, चिडू नाही तर करू काय, अर्धे पॅसेंजर फुकट आहे, फुकटात प्रवास करतात, आणि अर्ध्या बायकांची अर्धी तिकीट फुकट आहे. मग पन्नास वर्षे वयाच्या माणसाजवळ ज्येष्ठ नागरिकांची पास आहे, त्यांना कुणी पास दिली? ते ज्येष्ठ नागरिकच नाहीत. आधार कार्डवरचा फोटो स्पष्ट दिसत नाही.
कंडक्टर म्हणतो, मी कसं ओळखू ज्येष्ठ नागरिक आहे, हाच आहे की दुसरा कोणी आहे? अर्थात एस टी बसमध्ये विद्यार्थी उभा राहून प्रवास करतो आणि म्हातारे नाश्ता करायला तालुक्याला जातात, सायंकाळी परत येतात. हा असा खळा तमाशा सध्या अख्ख्या महाराष्ट्रात सुरू आहे. लोक म्हणतात ना, बीडचा बिहार झाला आहे बीडची गुन्हेगारी पाहून. मित्र हो, फक्त बीडचाच बिहार नाही तर अख्ख्या महाराष्ट्रात हा अति कहर झाला आहे, हे लक्षात घ्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्र हो, बस याच विषयाची जड आपल्याला आज शोधून काढायची आहे. कुठेही जाऊ नका, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. आपण या भानगडीची जड शोधूया, मुळापर्यंत जाऊ. या सर्व भानगडीचं एकमेव कारण आहे सत्ता, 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 फक्त सत्ता. सत्तेसाठी वाटेल ते करायला तयार आहे. म्हणजेच फक्त प्रतिष्ठा, मान, सन्मान, हार तुरे गळ्यात घालून घेण्यासाठी नव्हे, हे लक्षात घ्या, तर आपल्या आणि आपल्या पुढील अनेक पिढ्यांच्या भौतिक सुखासाठी केलेला आटापिटा याचंच नाव राजकारण आहे हल्ली. आणि या राजकारणात इथपर्यंत पोहोचल्यावर देखील फक्त राजकारणच नाही तर राजकारणाच्या माध्यमातून मिळवलेली सत्ता म्हणजे समाजकारणासोबत घेतलेला कायमचा घटस्फोट. विसरले समाजकारण कशाला म्हणतात? मित्र हो, हल्ली सगळीकडे एकच प्रश्न आहे, या महाराष्ट्राच्या राजकारणाची दशा आणि दिशा फिरवणारे, बदलणारे कोण आहेत? तर प्रत्येकाच्या तोंडी फक्त एकच नाव आहे, ते म्हणजे संघदीप नागपुरी. लक्षात घ्या, पहाटेच्या शपथविधीपासून सुरू झालेला संघा नागपुरींचा प्रवास एकनाथ शिंदेंना जाळ्यात ओढण्यापर्यंतच मर्यादित राहिला नाही, तर पुढे पवारांच्या एकाच घरात दोन वेगवेगळ्या चुली गिफ्ट देण्याचं काम देखील याच संघाभाऊंनी केलं आहे. वर्ष दोन हजार चौदा दोन हजार चौदाला फार मोठ्या बहुमताने भारतीय जनता पक्ष केंद्राच्या गादीवर बसला, सिंहासनावर. पाठोपाठ अनेक राज्यात भाजपाने सत्ता काबीज केली, परंतु जगात नावलौकिक असणाऱ्या महाराष्ट्रात मात्र भाजपाची वर्णी लागत नव्हती आणि आज तागायत लागली नसती. पण पुढे बघा, तिकडे दिल्लीच्या तख्तावर बसलेल्या बाबाजींच्या शेजारी बसणाऱ्या संघा नागपुरींच्या खांद्यावर मोदींनी महाराष्ट्राची धुरा दिली. दिवस रात्र डोळ्यात तेल घालून काम केल्यानंतर देखील संघाभाऊंना अपयश येत होतं.
कारण महाराष्ट्राची विचारधारा पूर्वीपासून सहजासहजी बदलवणं सोपं नाही, सोपं नव्हतं. कारण शिवसेना आणि राष्ट्रवादीचा आखाडा फार मजबूत या महाराष्ट्रात होता आणि म्हणूनच याच दोन आखाड्यांवर अतिक्रमण करण्याचं संघा नागपुरींनी ठरवलं. आधी शिवसेनेवर आक्रमण केलं, हल्ला चढवला आणि शेवटी मी पुन्हा येईन मी पुन्हा येईन म्हणत एकनाथ शिंदेंच्या शेजारी अडीच वर्ष बसावं लागलं. पुन्हा दुसऱ्या एका घरफोडीची कल्पना संघाभाऊंच्या हळूच डोक्यात आली. ती कल्पना आधी होतीच, ती कल्पना अंमलात आणली आणि प्रत्यक्षात उतरवली. आणि मग काय, काकांच्या मांडीवर बसलेल्या पुतण्याच्या गळ्यात दुरून दोर फेकला आणि सत्तर हजार कोटींच्या घोटाळ्यांच्या ओझ्याने तुडुंब भरलेली ती फाईल ती फाईल बघून पुतण्याच्या गळ्यात दोर अलगद अडकला. पुतण्या घाबरला, काका भेदरले आणि ना इलाजाने आपल्या काकांचं घर सोडून वेगळी चूल मांडण्याची पायाभरणी दादासाहेबांना करावी लागली. इकडे शिवसेनेचा धनुष्यबाण आपल्याला ठाऊक आहे. शिवसेनेचा धनुष्यबाण खुंटीला टांगला आणि धनुष्यबाणाच्या शेजारीच राष्ट्रवादीचे घड्याळ लटकविण्यात संघदीप नागपुरींना यश आलं. आणि नेमकं तेव्हाच राष्ट्रवादीच्या घड्याळात बारामतीचे बारा वाजले. महाराष्ट्राने पाहिलं, हे नवं नाही, मी बोलत नाही. सत्तर हजार कोटींच्या घोटाळ्यांचं काळं पाप तात्पुरतं पांढरं दिसत होतं, परंतु खोलवर लागलेले काळे डाग दादांना बोलण्यातून वेळोवेळी भाषणातून लपवावे लागत होते. हे देखील महाराष्ट्राने पाहिलं. दुसरीकडे धनुष्यबाणासोबतच बाप चोरून नेल्याचा आरोप देखील शिवसेना उबाठाने सुप्रीम कोर्टापर्यंत पोहोचवला. इकडे पवारांच्या घरी दिवाळीचा फराळ दोन ठिकाणी जाऊन बारामतीकरांनी खाल्ला. दोन ठिकाणी फराळ पहिल्यांदा बारामतीने पाहिला, त्यांना खावा लागला दोघांच्या घरी जाऊन. एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार इकडे येऊन फार काही खुश नव्हते, आनंदी नव्हते. परंतु पोट उपाशी असलं की सुरुवातीला कळना कोंडा भाकर खाऊन कसे तरी दिवस काढावे लागतात हे त्या दोघांनाही ठाऊक होतं. तसाच काहीसा प्रवास दोघांचाही सुरू झाला. म्हणायला फक्त mahayuti होती, परंतु दुसरीकडे मात्र महाभीतीच होती हे लक्षात घ्या. कारण संघाजींचा खरा स्वभाव आता हळूहळू दोघांनाही कळू लागला होता.
भाजपा स्वतंत्र करण्यासाठी, स्वतंत्र राहावी यासाठी संघाभाऊंनी अफाट आटापिटा सुरू केला आणि दैव बलवत्तर म्हणावं की आणखी काही म्हणावं हे कळायला अजिबात आजही मार्ग नाही. लोक म्हणतात ईव्हीएम प्रसन्न झाली, परंतु पुरावे बेपत्ता असल्याने हे असं म्हणणं सध्या तरी योग्य नाही. विधानसभेचा निकाल आला आणि क्षणात होत्याचं नव्हतं झालं. अहो, ज्याला गल्लीतलं कुत्रं विचारत नव्हतं असेही काही नगदी नारायण लाखोंची लीड घेऊन निवडून आले विधानसभेला. अहो, आदल्या दिवशी सोयाबीनला एकोणचाळीसशे रुपये भाव, फक्त एकोणचाळीसशे रुपये हा तोकडा भाव शेतकऱ्यांना मिळाला आणि दुसऱ्याच दिवशी त्याच परिसरातला भाजपाचा उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून आला. चमत्कार. हा चमत्कार कुणी घडवून आणला तर हे चमत्कारी बाबा आहेत संघदीप नागपुरी, संगाभाऊ. अर्थातच शेतकऱ्यांचा सातबारा करू कोरा कोरा कोरा, एकदा नाही तीनदा महाराष्ट्राने ऐकलं. आणि शेतकऱ्यांच्या स्वप्नात हेच वाक्य रोज पहाटे येत होतं. तात्काळ झोप उघडत होती शेतकऱ्यांची आणि सातबारा कर्जाने गच्च भरून पुन्हा दिसल्यावर पुन्हा शेतकरी बिचारे झोपी जायचे. कधीही न कधीही न पाहिलेलं हे सर्व चित्र हल्ली महाराष्ट्रात का दिसत आहे हा प्रश्न तुमच्या डोक्यात फिरायला पाहिजे मित्र हो. दिवस रात्र युट्यूबवर तमाशा, लावणी आणि आयटम गर्लचा नंगा नाच बघणारे लोक अचानक अचानक भजन कीर्तन पारायण ऐकू लागले. काय झालं? गल्ली गल्लीत राम श्रीराम जय श्रीरामच्या घोषणा, गावागावातल्या चावडीवर हिंदुत्वाच्या फक्त गर्जना. गर्व से कहो हम हिंदू है, हम बजरंगी है, हम पचरंगी है, हम अतरंगी है. आणि मग पत्रकारांनी विचारलं हे काय सुरू आहे? तर हा आस्थेचा विषय आहे, धर्माचा आशय आहे, औरंगजेबाचा पराजय आहे. मस्जिद पाडू, तिथे मंदिर बांधू, कर्म गेलं खड्ड्यात, फक्त धर्म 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 आणि फक्त धर्म. धर्माचं ढोंग करणारा स्वार्थी कोण आहे ते तुम्ही सांगा, तुम्ही सांगा मित्र कमेंटमध्ये. हा नासलेला भारत, वाया गेलेला महाराष्ट्र, सडले सडलेल्या विचारांचे राजकारण आणि खालची पातळी गाठलेली ही राजकीय संस्कृती कुणामुळे जन्माला आली? हा सगळा दिशाहीन झालेला महाराष्ट्र असा नव्हता पूर्वी, तो आता असा का वागतो आहे? कुणामुळे? कोण जबाबदार आहे? हे सर्व चाललं आहे, त्याला जबाबदार कोण आहे? कुणी पळवले आमदार, कुणी गंडवले खासदार? हा असा भारत आणि भारतावर राज्य करणाऱ्या हुकुमशहाचा शिष्य कोण आहे ज्याने महाराष्ट्र नासवला? अहो, विमान दुर्घटनेत मरणाऱ्या करोडपती प्रवाशांना, ऑलरेडी करोडपती प्रवासी, त्या प्रवाशांना प्रत्येकी एक करोड रुपये आणि गरीब शेतकरी मेला तर एक लाख रुपये. शेतकऱ्यांची आत्महत्या पात्र आहे की अपात्र हे देखील हेच ठरवणार, याची चौकशी हेच करणार. कशासाठी? लाडक्या बहिणींकडे टॅक्सीत चालणारी ला, लाडक्या बहिणींकडे टॅक्सी व्यवसायासाठी घेतलेली गाडी जर असेल तर त्यांच्याकडे चार चाकाची गाडी आहे, तर लाडक्या बहिणीला लाभ नाही. स्वस्त धान्याचं दुकान, कंट्रोलचं धान्य बंद होणार. एक रुपयात पीक विमा होता शेतकऱ्यांना, पीक विमा एक रुपयात, तो रद्द झाला. कर्जमाफी कॅन्सल झाली, बच्चू कडूंची धांदल बंद पाडली, न्याय संपला, नीती ढासळली, अर्थव्यवस्था जाम कोसळली खाली. कुणामुळे? कोण आहेत जबाबदार याला? मित्र, डोळे उघडा. कुठल्या पक्षाचा विरोध नाही, कोणत्या पार्टीला आमचं समर्थन देखील नाही. आमचा ना कोणी आमदार दुश्मन आहे ना कोणता खासदार मित्र आहे. सामान्य नागरिकांना न्याय पाहिजे, सुखा समाधानाचं जीवन पाहिजे, गरिबांच्या लेकरांना शिक्षण पाहिजे, दुबळ्यांना आरोग्य पाहिजे. हे का असं घडत नाही? काय कारण आहे? कोण आहे याला जबाबदार? मित्र हो, मी तुम्हाला सांगितलं, सडेतोड बोललो. आता पाळी तुमची आहे, विचार करा. तुम्ही तुमचं मत बिनधास्त मांडा, बिनधास्त व्यक्त व्हा आणि लिहा कोण जबाबदार आहे. हा महाराष्ट्र कुणी नासवला आहे? आम्ही कितवर कुठवर हे सहन करू? आणि या महाराष्ट्राचा सत्यानाशी कोण आहे याचा शोध घ्या आणि लिहा, सांगा. असो, आज या विषयात एवढंच. हा रागा, ही नाराजी, ही व्यथा, ही कथा, ही गती आणि या बिकट स्थितीच्या कहाणीला इथेच विराम देऊया. जमलं तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. हा आवाज देखील सरकार बंद करू शकतो. कुणाचा? आमचा. यूट्यूबवर आहे तुमच्या पुढे, तोपर्यंत प्रेम द्या आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि हो, लाईक करायला अजिबात विसरू नका. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.